तर ही पोयम आपण तालासुरात म्हणण्याचा प्रयत्न करू. नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची बिजली इरली रे. पावसात नाहू काहीतरी गाऊ, पावसात नाहू काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पानात वाजती रे. पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, निळ्या सवंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आबाळात छान छान सातरंगी कमान, आबाळात छान छान सातरंगी कमान, त्या कमानी खाली तू नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tiger khetri sir YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता 5वी इंग्लिश मीडियम मराठी विषयाची नाच रे मोरा हे गाणं आहे, पण आपण ती कविता बघणार आहोत. तर नाच रे मोरा बघा, नाच रे मोरा पहिलीच कविता आहे आणि त्याचे कवी आहेत ग. दि. माडगुळकर. यांनी खूप छान पद्धतीने ही कविता लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मुलांना शिकत असताना गाण्यातून त्यांना एक आनंद भेटतो आणि आनंदातून शिक्षण घेणे हाच याचा उद्देश आहे.
मुलांचं शिक्षणात लक्ष लागावं तर आपण प्रत्यक्ष कविता बघणार आहोत, तर तुम्ही लक्ष द्यायचं आहे बघा. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, बघा वनात, नाच रे मोरा नाच. आपण ही तालासुरात नंतर म्हणणार आहोत. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे, पावसात नाहू काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टपटप पानात वाजती रे, पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, निळ्या सवंगड्या नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, आभाळात छान छान सातरंगी कमान, कमानी खाली त्या नाच. आणि त्याचे कवी आहेत गदी मांडगुळकर. तर हे गाणं आपल्याला तालासुरातच म्हणायचं आहे. परत आपण एकदा म्हणूया. तर लक्ष द्यायचं आहे मी कसा तालसूर लावतो. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. जर जर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे, पावसात नाहू काहीतरी गाऊ, पावसात नाहू काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टपटप पानात वाजती रे, पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात, निळ्या सवंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आबाळात छान छान सातरंगी कमान, आबाळात छान छान सातरंगी कमान. कमानी खाली त्या नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. तर बघा, पोयम खूप छान पद्धतीची आहे.